उरीमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत 20 जवान शहीद झालेले आहेत. आज सकाळीच आणखी 3 जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याचं कळतंय आणि या पार्श्वभूमीवरती दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. प्रशांत कदम आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. प्रशांत, काय अधिक माहिती, बैठका कुठे होतात, कोणाकोणाच्या होतात?
प्राजक्ता, काश्मीरमधल्या या हल्ल्याची हीट दिल्लीमध्ये कालपासूनच जाणवायला लागली आहे. काल दिवसभर बैठकांचं सत्र सुरू होतं आणि आज एक दोन महत्वाच्या बैठका सकाळच्या सत्रामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. पहिल्यांदा सकाळी 10 वाजता बैठक जी होणार आहे ती गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये, ज्याच्यामध्ये NSA आणि गृह संरक्षण खात्याचे सचिव, त्याच्याशिवाय CRPFचे DG असे सगळे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते उपस्थित असणार आहेत. काश्मीरमधली जी ताजा स्थिती आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेतला जाईल आणि पुढची कारवाई काय करायची याच्या संदर्भातलं पुन्हा एकदा मंथन होईल. आणि याच्यानंतर 11:30 वाजता संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर जे या आधीच्या बैठकीला देखील उपस्थित असतील ते नंतर जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सगळ्या ताज्या घडामोडींबद्दलचं अपडेट जे आहेत ते ब्रीफ करणार आहेत. त्यामुळे या दोन बैठकांच्या वरती नेमकं काय होतं, काय कशा पद्धतीची रणनीती आखली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कालपासूनच राजकीय वर्तुळ असेल, त्याच्यानंतर सामान्य जनता असेल, यांच्यातून अतिशय टोकाच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत आणि अतिशय मोठा हल्ला आहे, 20 जवान भारताला गमवावे लागलेले आहेत. त्यामुळे नेमकं कशा पद्धतीने आता उत्तर दिलं जातं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कदाचित 11:30च्या बैठकीनंतर या संदर्भातली भूमिका जी आहे अधिकृत सरकारची ती स्पष्ट होऊ शकते.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या बैठकांवर तू नजर ठेवून राहा, या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहू.